वडिलोपार्जित जमीन नावावर करणं अगदी सोपं आहे. सर्व वारसदारांची संमती असेल तर अगदी शंभर रुपयामध्ये तुम्ही वडिलोपार्जित जमीन तुमच्या नावावर करू शकता. वडिलोपार्जित जमीन नावावर करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम जमीन नावावर करण्यासाठी जो काही व्यक्ती असेल ज्याच्या नावावर पूर्वी जमीन होती आणि तो वारला, त्याचा मृत झाला, तर त्याचा मृत्यू दाखला हा सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आहे की ज्यामुळे तुम्हाला वडिलोपार्जित जमीन नावावर करेल. तर एक पहिली महत्त्वाची गोष्ट तुमच्या ध्यानात आली की मृत्यूचा दाखला लागतो. यानंतर जमीन नावावर करण्यासाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे ते आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. मित्रांनो, जमीन नावावर करण्याचा अर्ज तुम्ही ऑनलाईन करू शकता, मोबाईलवरून पण करता येईल. तर आज आपण या ठिकाणी तुम्हाला कम्प्युटर स्क्रीनवरती ऑनलाईन अर्ज कसा करून करायचा ते तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम गुगलला यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे P D E I G R असं सर्च करा. पब्लिक डाटा एंट्रीची ही वेबसाईट आहे. हे बघा, अशा पद्धतीने ओपन होईल. मित्रांनो, या पेजवर आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली बघा, खाली स्क्रोल करायचं आहे आणि प्रोसीड टू लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर हे जे इन्फॉर्मेशन दिसते याला क्लोज करा या बाजूला. आता बघा, तुम्हाला ते पहिल्यांदा विचारतंय युजर नेम आणि पासवर्ड. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर अगोदर अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. तर क्रिएट न्यू युजर या पर्यायावरती किंवा क्रिएट न्यू युजर अकाउंट या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. युजर रजिस्ट्रेशन करणं खूप सोपं आहे. या ठिकाणी तुमचं पहिलं नाव टाका, मिडल नेम म्हणजे मधलं नाव टाका आणि लास्ट नेम मध्ये तुमचं आडनाव आडनाव टाका. त्यानंतर तुम्हाला इथं युजर नेम मध्ये तुम्हाला कुठलाही एखादा तुमची नावाची अक्षरं किंवा अंक मिळवून एखादा युजर नेम तयार करायचा आहे आणि चेक अवेलेबिलिटी या पर्यायावरती क्लिक करून तो युजर नेम उपलब्ध आहे का ते चेक करायचंय. त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे, पहिल्यांदा पहिल्यांदा टाकायचा, पुन्हा टाकायचा. त्यानंतर तुम्हाला सिक्युरिटी क्वेश्चन विचार, कुठलाही या ठिकाणी जो काही प्रश्न असेल तो प्रश्न निवडायचा आणि त्याचं उत्तर या ठिकाणी तुम्ही लिहून ठेवायचं किंवा लिहून द्यायचं आहे. त्यानंतर एक छोटासा फॉर्म आहे, तो भरला की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. या ठिकाणी बघा, mobile number, email I D, PAN number, pin code, हा तुमचा पोस्टल पिनकोड असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा निवडायचा आहे, कंट्री, जिल्हा, तालुका ह्या सगळ्या गोष्टी निवडायच्या आहे. पत्ता टाकायचा आहे तुमचा. त्यानंतर ही जी कॅप्चा अक्षरं दिसत आहेत ती अक्षरं टाकायची आणि सेव्ह बटनावर क्लिक करायचं. तुमचा एक युजर I D या ठिकाणी तयार होईल आणि तुम्ही हा जो पासवर्ड सेट केलेला आहे तो ध्यानात ठेवा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करता येईल. पुन्हा वापस यायचं आहे बघा तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आणि लॉग इन करायचं आहे.
पुन्हा तुम्ही या पेजवर आल्यानंतर या ठिकाणी युजर नेम तुम्ही जो काही सेट केला होता तो आणि जो पासवर्ड सेट केला होता तो, तो टाकायचा आणि या ठिकाणी हा कॅप्चा टाकायचा. कॅप्चा टाकून लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचंय. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. यामध्ये खूप सारे प्रकार पर्याय आहेत, ज्यामध्ये आपण या बाजूचा सातबारा म्युटेशन या पर्यायावरती क्लिक करणार आहोत. आता बघा, सातबारा म्युटेशन या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. यामध्ये तुम्ही नवीन अर्ज या ठिकाणी हा जो पर्याय दिसतोय नवीन अर्ज, त्याच्यावर क्लिक करा. तुमच्या समोर अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. थोडा वेळ घेतो हे वेबसाईट. त्यानंतर तालुका निवडायचा आहे आणि आपलं गाव निवडायचं आहे. बघा, ह्या सगळ्या गोष्टी निवडल्यानंतर तुमच्या समोर वेगवेगळे पर्याय दिसतील. ई करार, बोजा चढवणे, गहाणखत, बोजा कमी करणे, वारस नोंद, मयताचे नाव कमी करणे, अपाक शेरा कमी करणे, एकुमे नोंद कमी करणे, विश्वस्ताचे नाव बदलणे, खरेदी खरेदी खातेदाराची माहिती भरणे आणि तुमच्या सातबाऱ्यामध्ये जर तुम्हाला दुरुस्ती करायची असेल तर ते देखील तुम्ही या ठिकाणी करू शकता आणि मयत कुळाची वारस नोंद करणे असे वेगवेगळे पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर आपण काय करणार आहोत, वारसाची नोंद आपल्याला कशी करायची ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर वारस नोंद या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचंय. आता बघा, हा जो फॉर्म आहे खूप सोपा आहे, एवढा काही अवघड नाहीये, सोपा आहे हा फॉर्म भरणं. या ठिकाणी बघा, अर्जदाराचं नाव टाकायचंय, आपण कुठलंही नाव या ठिकाणी टाकू. त्यानंतर बघा, ध्यानात घ्या, तुम्हाला अक्षर टाकायचे इंग्रजीमध्ये, ते आपोआप मराठीमध्ये होऊन जाईल. त्यानंतर आता समजा आपण असं नाव टाकलंय जसं की, त्यानंतर तुम्ही तुमच्या नावाची अक्षराची स्पेलिंग टाका, ते आपोआप घेऊन टाकेल. त्यानंतर इथं तुम्हाला ईमेल ईमेल I D टाकायचा आहे आणि एक मोबाईल नंबर टाकायचा आहे. जसं की आता मोबाईल नंबर आपण टाकला आणि पुढे जा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचंय. आता बघा, हा अर्ज आपला जतन झालेला आहे या ठिकाणी. त्यानंतर तुम्हाला इथं मयत व्यक्तीचा जो खातेदार आहे तो शोधायचा आहे, म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीचं नाव टाकून बी शोधू शकता किंवा इथं एक सोपा पर्याय आहे, तुम्ही त्या व्यक्तीचा जो काही खाते नंबर असेल, सातबाराचा गट नंबर असतो आणि आठ अ चा जो खाते नंबर असतो तो टाकून तुम्ही या ठिकाणी शोधू शकता. जसं की मी एक खाते नंबर या ठिकाणी टाकला, खातेदार शोधा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला नाव दाखवत नाही, तर आपण पुन्हा एका दुसरा खातेदार, हे बघा, आपण खाते नंबर टाकला, या ठिकाणी नाव आलेलं आहे बघा. जो व्यक्ती मयत झालेला आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. तुम्ही आठाचा खाते नंबर टाकला की लगेच त्या ठिकाणी नाव येतं. त्यानंतर त्या व्यक्तीच्या मृत त्या व्यक्तीचा मृत्यूचा दिनांक तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे, जसं की एक जानेवारीला मृत मृत्यू झाला असं आपण समजू. त्यानंतर इकडं तुम्हाला हा एक चेक बॉक्स आहे, त्या चेक बॉक्सवर क्लिक करायचं आणि समाविष्ट करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा, हा असा फॉर्म भरू आलाय. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, वारसाची नावे भरा. वारसाची नावे भरा या पर्यायावरती क्लिक केलं की या व्यक्तीचे कोण कोण वारस आहेत या सगळ्या गोष्टींची नावं तुम्हाला या ठिकाणी जोडता येईल. हे बघा, तुम्ही एक नाव साठवू शकता, त्यानंतर जितके वारसदार असतील ते सगळ्यांचे एक एक करून तुम्ही या ठिकाणी नोंदणी करू शकता. जे जे तुमचेवाले वारस असतील ते सगळ्यांची वारसाची नावं, एक असेल, दोन असेल, तीन असेल, सगळ्यांची नावं तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि आता बघा पुढचा जो पर्याय आहे तो आहे कागदपत्र जोडण्याचा. या ठिकाणी तीन प्रकारची कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहे. सगळ्यात पहिला आहे मृत्यू दाखला, त्यानंतर इथं दोन कागदपत्र म्हणतात ते इतर आणि इतर. आता ही इतर कागदपत्र कोणती आहेत ती समजून घ्या. इतर मध्ये तुम्ही जर हेल्पवर क्लिक केलं तर वारस नाव दाखल करण्यासाठीचा जो अर्ज आहे तो अर्ज लागतो. इथं दाखवतो बघा काय पहिल्या याच्यामध्ये काय काय लागतं तुम्हाला. खातेदार मयत झाल्यानंतर त्याच्या वडिलोपार्जित किंवा तुम्ही वाटलं तर तुम्हाला या ठिकाणी थोडं मोठं करून दाखवतो बघा काय काय कागदपत्र जोडायची, तुमच्या ध्यानात येईल मग या ठिकाणी काय काय कागदपत्र लागतील तुम्हाला. खातेदार मयत झाल्यानंतर त्याच्या वडिलोपार्जित किंवा स्वकष्ट अर्जित मालमत्तेवर खातेदाराला लागू असलेल्या वैयक्तिक कायद्यान्वये त्याच्या कायदेशीर वारसाची नावे महसूल अभिलेखात दाखल केली जातात. आता काय काय कागदपत्रे दाखल करायची बघा. मूळ किंवा प्रमाणित मृत्यू दाखला, जो दाखला असेल मृत्यूचा तो दाखला लागेल. सर्व वारसांच्या पुराव्याची साक्षांकित प्रत, म्हणजे तुम्ही जे काही वारसदार लावणार आहे त्या सगळ्यांचे आधार कार्ड किंवा तुमच्याकडे जे काही जन्मतारखेचा पुरावा असेल ते. त्यानंतर खाली पण दिलेलं बघा, वारसदारांच्या वारसाच्या आधार कार्डची साक्षांकित प्रत, वारसांबाबत विहित नमुन्यातील शपथपत्र किंवा स्वयंघोषणापत्र. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एक शंभर रुपयाच्या बॉन्डवर नोटरी करून द्यावं लागेल की हे हे वारस आहेत. त्या वारसाची एक फाईल मिळते तहसीलमध्ये किंवा तहसीलच्या झेरॉक्स सेंटरमध्ये कुठेही तुम्हाला या ठिकाणी ही फाईल मिळून जाईल. आणि जर तुम्हाला माहित नसेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊ, त्या लिंकवरून ती फाईल तुम्ही त्या ठिकाणी वारसदाराची जी वारस नोंदीची जी संचिका असते ती संचिका तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर अर्जातील सर्व वारसांबाबत पत्ता किंवा भ्रमणध्वनी पुराव्यासह तपशील तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि जर एखादा व्यक्ती परदेशस्थ असेल, दुसऱ्या देशात राहत असेल तर त्याचा देखील पुरावा तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. शिधापत्रिकेची साक्षांकित प्रत जोडायची आहे. आता ही तर अशा पद्धतीने ही सगळी कागदपत्र जोडल्यानंतर हा अर्ज तुम्हाला सबमिट करायचा आहे मित्रांनो.
ही कागदपत्र जोडली की या ठिकाणी अर्ज सबमिट करण्याचा ऑप्शन दिसेल, कारण आपण हा डमी अर्ज भरलेला आहे त्यामुळे आपण या ठिकाणी सबमिट करणार नाही आहोत. हा अर्ज सबमिट केल्यानंतर या ठिकाणी हा अर्ज जाईल त तलाट्याच्या डेस्कवर आणि तलाठी या ठिकाणी तुमच्या सर्व कागदपत्रांची शहानिशा करेल. त्यानंतर तलाठी तुमच्या गावातील सरपंच, पोलीस पाटील या सर्वांकडून एक स्थानिक चौकशी अहवाल घेईल आणि त्या ठिकाणी पंचनामा करेल आणि त्यानंतर तुमचा अर्ज या ठिकाणी अप्रूव्ह केला जाईल. आता तुम्ही जो काही अर्ज केलेला आहे त्याच्या अर्जाची स्थिती या ठिकाणी होम पेजवर येऊन बघू शकता की तुमच्या अर्जाचं काय झालं, तो अर्ज रिजेक्ट झाला का अप्रूव्ह झाला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. आणि मित्रांनो, जर तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.